बघा, एका पुस्तकाचा 3/7 भाग आणि 20 पानं वाचल्यानंतर 100 पानं वाचायची शिल्लक राहतात, तर पुस्तकाला एकूण पानं किती? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे 20 पानं लेकरांनो वाचल्यानंतर असा शब्द प्रयोग जो आहे, हे 20 पानं या 100 मध्ये घाला, म्हणजे 100 याच्यामध्ये हे 20 पानं वाचलेले ऍड करा. ही जर बेरीज केली तर 120 पानं. आता गणित आमचं थोडंसं चेंज होते की बाबा पुस्तकाचा फक्त 3/7 एवढाच भाग वाचला आणि 120 पानं वाचायची बाकी आहेत, असा तो प्रश्न बदलेल. लक्षात आलं ना तुमच्या? मग आता या 3/7चं विवरण असं, हे 7 म्हणजे पानांचे एकूण भाग दर्शवणारी संख्या, छेदस्थानी असलेले 7, आणि हे अंशस्थानी असलेले 3 म्हणजे काय तर वाचलेले भाग. गोष्टी लक्षात घ्या. आता एक प्रश्न मनाशी असा निर्माण करा की वाचायचे राहिलेले भाग किती, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. त्यासाठी या 7 मधून हे 3 वजा केले पाहिजे. ही वजाबाकी 4 भाग, याचा अर्थ वाचायचे राहिलेले भाग 4 भाग. मग हे वाचायचे राहिलेले 4 भाग म्हणजेच हे 120 पानं ठरतात. पुस्तकाला असलेलं पानं किती बाबा? इथं लिहायचं भाग, इथं लिहायचं पानं, वाचायचे राहिलेले हे 4 भाग म्हणजे जर का 120 पानं इथं मांडा. वाचायचे राहिलेले 4 भाग म्हणजे जर का हे 120 पानं, तर पुस्तकामध्ये असलेल्या पानांचे एकूण भाग 7 आहे. हे 7 भाग म्हणजे किती पानं? 4 भाग म्हणजे जर 120 पानं, तर पुस्तकाला असलेले पानांचे एकूण 7 भाग म्हणजे किती पानं? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना 7चा गुणाकार 120 सोबत, छेदस्थानी हे 4. आता लेकरांनो 4 3 12 उरलं 0 3 वर, म्हणजे 7 गुणिला 30, अर्थात हा गुणाकार 210 पानं. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर.
अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात. करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.